श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सध्या सुरू आहे पितृपक्ष पंधरवडा आणि या पितृपक्षामध्ये अत्यंत दुर्मिळ असा एक सुवर्णयोग सुद्धा जुळून आलेला आहे. म्हणजे या पितृपक्षामध्ये गुरुपुष्यामृत योग हा तयार होत आहे. तर या दिवशी महिलांनी काही कामे आवर्जून करावीत, तसेच या दिवशी काही चुका करू नयेत, तरच माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घराची, कुटुंबाची भरभराट होईल, घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल. गुरुपुष्यामृत योग हा आपल्या संस्कृतीमध्ये सर्वात शुभयोग म्हणून ओळखला जातो. या दिवशी गुरुमंत्र किंवा आपल्या इष्टदेवाचे नामस्मरण करून आध्यात्मिक रीतिरिवाज सुद्धा पार पाडले जातात. ह्या मुहूर्तावर आपण जी काही कामे करतो तर ती कधीही निष्फळ होत नाहीत. गायीच्या ताज्या दुधाइतकं महत्त्व या गुरुपुष्यामृत योगाला आहे. पुष्ययोग हा गुरुवारी आला तर तो गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो बनत असतो. म्हणजे जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र येते तर तो असतो गुरुपुष्यामृत योग. ज्याप्रमाणे पुष्य नक्षत्र रविवारी आले तर आपण रवी पुष्य योग म्हणतो, त्याचप्रमाणे पुष्य नक्षत्र गुरुवारी आल्याने आपण गुरुपुष्यामृत योग म्हणत असतो. तर बघा, या कालावधीमध्ये चंद्र पुष्य नक्षत्रामध्ये दिसतो आणि गुरुपुष्यामृत योगाचा जो काळ आहे तर तो अत्यंत खास असा मानला जातो. जेवढं महत्त्व आपण धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन, त्याचप्रमाणे अक्षय तृतीया तर या दिवसांना देतो, तर तेवढेच महत्त्व या गुरुपुष्यामृत योगाला सुद्धा आहे. आपल्याकडे मुहूर्तांना विलक्षण असे महत्त्व दिले जाते. एकूण 27 नक्षत्रांपैकी एक म्हणजे पुष्य नक्षत्र. ऋग्वेदात पुष्य नक्षत्र हे शुभमकारी, समृद्धिदायक आणि वृद्धिदायक मानले जाते. संतुष्टी व पुष्टी देणारे नक्षत्र म्हणजे हे पुष्य नक्षत्र आणि या योगावरती केलेल्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या स्थिर सौख्य देणाऱ्या असतात. अभ्यास व ज्ञानप्राप्ती करण्यासाठी सुद्धा हा दिवस आणि ही वेळ जी आहे तर ती अत्यंत शुभ आणि योग्य मानली जाते. तर अशा या योगाच्या दिवशी आपण काही चुका अजिबात करू नयेत आणि काही कामे जी आवर्जून करायची आहेत तर हेच आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपण या दिवशी जेवढ्या चांगल्या गोष्टी करू तर त्याचे आपल्याला अक्षय असे पुण्य प्राप्त होत असते. आपण जी काही चांगली सत्कर्मे करू तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला 100% मिळत असतं. कारण या गुरुपुष्यामृत योगावरती कोणतेही केलेले जे काम आहे तर ते कधीही निष्फळ होत नाही. प्रत्येक काम जे आहे तर ते आपल्याला फळ देऊन जात असते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी ज्या काही गोष्टी करायच्या आहेत तर त्या चांगल्या करायच्या आहेत, वाईट अजिबात करायचं नाही. तर बघा, कोणकोणत्या महिलांनी गोष्टी कराव्यात. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आपलं स्नान वगैरे आटोपल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजामध्ये पाणी शिंपडायचं आहे आणि यानंतर आपल्याला मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि पितृपक्ष आहे त्यामुळे उंबरठ्यावरती सुद्धा पाणी शिंपडायचं आहे, कारण उंबरठा जो आहे तर आपल्या पितरांचं स्थान म्हणजे उंबरठा असतो आणि म्हणूनच आपल्याला उंबरठ्यावरती सुद्धा पाणी शिंपडायचं आहे. यानंतर आपला मुख्य दरवाजा जो आहे तर त्यावरती तुम्हाला कुंकवाच्या साहाय्याने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकू जे आहे तर ते थोडंसं ओलं करून घ्या आणि त्याने स्वस्तिक काढा. स्वस्तिकच्या दोन्ही बाजूला दोन दोन उभ्या रेषा काढायच्या आहेत. मध्यभागी 4 टिंबसुद्धा आवर्जून काढायचं आहे. स्वस्तिक काढताना आपलं जे अनामिका बोट आहे तर त्याने आपल्याला काढायचं आहे. तसंच आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपनसुद्धा करायचं आहे. गोमूत्र, हळद आणि गुलाबजल तर असं तुम्हाला मिश्रण एकत्र करायचं आहे आणि उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या उंबरठ्यामध्ये रांगोळीच्या साहाय्याने लक्ष्मीची पावले काढायची आहेत आणि या पावलांची सुद्धा पूजा करायची आहे. आपल्याला उंबरठ्याची पूजा करायची आहे आणि आपल्याला मुख्य दरवाजाची सुद्धा पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला आपल्या घरातील देवपूजा वगैरे सुद्धा आटोपायची आहे. तुम्ही या दिवशी खास करून कुलदेवीची सेवा करू शकता, लक्ष्मी मातेची सेवा करू शकता, तुमच्या गुरूंची सुद्धा सेवा करू शकता. त्याचप्रमाणे तुळशीची सुद्धा आपल्याला या दिवशी विधिवत पूजा करायची आहे. आवर्जून तुम्ही या दिवशी तुळशीला 1 चमचाभर कच्चं दूध आणि चिमूटभर हळदसुद्धा अर्पण करायची आहे, कारण गुरुवार आहे आणि गुरुवारी जेव्हा आपण तुळशी मातेला चिमूटभर हळद अर्पण करतो किंवा 1 चमचाभर कच्चं दूध अर्पण करतो तर त्यावेळेला आपल्याला तुळशी मातेचा आशीर्वाद मिळतो आणि तिच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येत असते. त्याचप्रमाणे आपल्याला किचन ओट्याची सुद्धा पूजा करायची आहे, गॅस शेगडीची पूजा करायची आहे. त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. आता हे स्वस्तिक काढताना बघा, ज्या ठिकाणी तुम्ही गॅस शेगडी ठेवलेली आहे तर तेथेच भिंतीवरती काढायचं आहे. सर्वप्रथम काय करायचं तर शुद्ध तुपाने स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर थोडीशी हळद ओली करून त्या तुपाने काढलेल्या स्वस्तिकवरून आपल्याला हळदीचं स्वस्तिक गिरवायचं आहे आणि पुन्हा त्यावरून आपल्याला ओल्या कुंकवानं स्वस्तिक जे आहे तर ते गिरवायचं आहे. या स्वस्तिकला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे, धूप दीपाने ओवाळायचं आहे आणि असं स्वस्तिक चिन्हाची सुद्धा पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला गॅस शेगडीची सुद्धा पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून धूप दीपाने ओवाळून गॅस शेगडीची म्हणजेच आपल्याला अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा करायची आहे. आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी विष्णू आणि माता लक्ष्मी तर यांची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. तुम्हाला या दिवशी पितृपक्ष असल्यामुळे आपल्या पितरांना सुद्धा तर्पण अर्पण करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्ही काय करू शकता तर या दिवशी गाईला घास सुद्धा द्यायचा आहे, कावळ्याला सुद्धा तुम्ही घास देऊ शकता. याची माहिती देणारे बरेचसे व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती आहेत तर ते तुम्ही पाहू शकता.
तुमची जर या दिवशी पितरांची तिथी असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आवर्जून गाईला घास जो आहे तर तो द्यायचाच आहे. आणि जरी पितरांची तिथी नसेल तरीसुद्धा तुम्ही या गोष्टी करू शकता, ज्यामुळे आपले पितर जे आहेत तर ते प्रसन्न होतील आणि आपल्याला पितृदोषाचा होणारा त्रास जो आहे तर तो होणार नाही. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्ही तुमच्या कुलदेवीला किंवा लक्ष्मी मातेला कुंकुमार्चन सुद्धा करायचं आहे. माता लक्ष्मीसमोर तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे, कारण तुपाचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी तुम्ही अन्नपूर्णा देवीची सुद्धा विधिवत पूजा करू शकता. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करा. त्याचप्रमाणे तुम्हाला 16 वेळेला महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते सुद्धा पठण करायचं आहे. कनकधारा स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता. त्याचप्रमाणे विष्णू सहस्रनामाचं पठण करू शकता, श्रीसुक्तमचे सुद्धा पठण करू शकता. कारण ह्या योगावरती आपण ज्या काही सेवा करतो तर त्या सर्व दीर्घकाळ टिकत असतात. आणि असं काही नाही की पितृपक्ष आहे म्हणून आपण देवांची सेवा करायची नाही, तर आपण पितृपक्षामध्ये देवांची सुद्धा सेवा करायची असते आणि आपल्या पितरांची सुद्धा सेवा जी आहे तर ती करायची असते. त्याचप्रमाणे बघा, असं म्हटलं जातं की गुरुपुष्यामृत योगावरती खरेदी केलेलं सोनं मोडण्याची कधीही वेळ येत नाही, परंतु पितृपक्ष आहे त्यामुळे आपल्याला सोन्याची खरेदी जी आहे तर ती सुद्धा करता येणार नाही. आता कोणत्या गोष्टी आपण या दिवशी करू नयेत, तर या दिवशी कोणालाही उधार पैसे देऊ नयेत. एखाद्याने कितीही मागितले तरी पैसे देऊ नका, कारण ते पैसे आपल्याला परत मिळण्याचे जे चान्सेस आहेत तर ते मात्र कमी होतात. म्हणून गुरुपुष्यामृत योगावरती कोणालाही उधार पैसे द्यायचे नाहीत. या दिवशी आपल्याला मांसाहार करायचा नाही. पितृपक्षसुद्धा आहे आणि गुरुपुष्य योगसुद्धा आहे, त्यामुळे मांसाहार करायचा नाही. मटण असेल, अंडी असेल याचं सेवन करायचं नाही. त्याचप्रमाणे कांदा लसणाचं सेवन करणे सुद्धा वर्ज्य आपल्याला करायचं आहे. कोणालाही अपशब्द बोलायचे नाहीत, कोणालाही शिवीगाळ करू नका, कोणाचाही अपमान करू नका. घरामध्ये कलह, वाद विवाद, भांडण तर या गोष्टी टाळायच्या आहेत. कोणावरतीही आपल्याला रागवायचं नाही. तसेच घरातील गृहलक्ष्मीचा अनादर करू नये. या दिवशी केससुद्धा धुवू नयेत आणि फरशीसुद्धा पुसू नये. घराची साफसफाई करू नये. आपण मुख्य दरवाजा ओल्या कपड्याने स्वच्छ करू शकतो, परंतु डीप क्लिनिंग ज्याला आपण म्हणतो तर अशी साफसफाई आपल्याला करायची नाही, कारण यामुळे गुरुग्रह जो आहे तर तो कमजोर होत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी नवीन कपडे किंवा नवीन सोन्याचे दागिने घालणे सुद्धा टाळायचं आहे. तर अशा काही चुका आहेत ज्या गुरुपुष्यामृत योगावरती चुकूनही करू नयेत आणि काही कामे सांगितलेली आहेत तर ती मात्र आवर्जून करावीत, ज्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी येते.